जमिनीमध्ये पावसानं निसरून जाऊ शकतात. तर वनस्पतीला लागणारे अन्नघटकच पाण्यात विरघळून जातात, कारण वनस्पती आपल्याला लागणारे अन्नद्रव्य पाण्यात जमिनीत सगळे पाण्यात न विरघळणाऱ्या अवस्थेत असतात. त्यातलं आपल्याला लागणारा घटक हे पाण्यात विरघळणाऱ्या अवस्थेत त्याचं रूपांतर करतात आणि मग पाण्यात विरघळून ते पाणी प्यायलं की त्या वनस्पतीवरती अन्नद्रव्य. परंतु दरम्यानच्या काळात मोठा पाऊस लागला तर ते सगळं पाणी वाहून जाते. असं लाखो वर्ष सगळ्या पृथ्वीवर जंगल होतं, त्यावेळेला ते पाणी वाहत वाहून वाहून समुद्र खारट झाला. म्हणजे समुद्राच्या खारट पाण्यामध्ये जी काही क्षार आहे ते सगळे वनस्पतीला उपयुक्त असणारेच क्षार आहेत असं आपण धरायचो. ह्याच्यावर कोणी काम केलेलं नाही किंवा एक जण काम केलं त्याच्यावर, माझ्याकडे पुस्तक होते, ते कोणीतरी नेले, ते तिकडे गेले.
नाही, त्याचे जे रिझल्ट आले ते चांगल्यापैकी आले शेतकऱ्यांना.
हां.
त्याचे जे रिझल्ट आले ना शेतकऱ्याला, हे चांगले आले, आपले पॉझिटिव्ह रिझल्ट आले त्याचे.
हां. होय होय
5 वर्षापासून ते प्रयोग करतोय.
5 मिनिटं मी जरा बोलतो, ते आता येतील ते पाहून.
मध्येच राहू दे.
तो लांबचा लावून ठेव.
हवा खेळती राहील बस.
हां बस, बरोबर बरोबर. ते दोघं येतील, त्यांना इथे जागा ठेवू.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू चालू.
बस त्यांना एवढी लागणार नाही. तर मंडळी, मला जे म्हणायचं आहे की
मी
ठीक आहे ताई.
माझा कृत्रिम कान आहे म्हणून मला ऐकायला तोंड करायला लागतं.
हा बरोबर बरोबर बरोबर. तर मला काय म्हणायचं होतं की आपल्याला सगळ्यांना पैसे फार महत्त्वाचे आहेत, आर्थिक सपोर्ट हा महत्त्वाचा आहे आणि कृषी पर्यटन हे आर्थिक सपोर्ट द्यायला फार चांगली एक हे आहे, सुविधा आहे.
हां.
हे आता चंदन बघतो, चंदन आणि सगळं म्हणजे एकंदरीत इथे मोठी जागा आहे, त्यामुळे मोठा खेळ मांडलेला आहे. एवढंच मोठं पाहिजे म्हणजे कृषी पर्यटन बिलकुल नाही. त्यांच्यासारखा शेतकरी कृषी पर्यटन करण्यासाठी त्यांच्याकडे 2 माणसं आली दिवसाला आणि आठवड्यामध्ये दोनदाच आली आणि एका आठवड्यामध्ये 4 नाही तर 5 पाहुणे आले, एकूण चिक्कार झाले. हे मी तुम्हाला अत्यंत अधिकाराने सांगतोय की तेवढे पण जर आले तर तुमचं जीवन खूप वेगळं होईल. शेतीमध्ये तुम्ही जे कष्ट करता ते जर कष्ट कोणी ऐकून घेतले, समजून घेतले तर तुम्हाला खूप मोठा आनंद त्याच्यातनं मिळतो आणि थोडंसं आर्थिक सपोर्ट पण मिळतो. हळूहळू ती प्रवृत्ती वाढत जाते. पण मग त्याच्यासाठी आलेली माणसं ही फार ती आनंदी होऊन गेली पाहिजे. ते दोघं जण, माझी काही ओळख नाही, काही नाही, पण मी त्यांच्याकडे पाहिल्याबरोबर त्या हसल्या, मी पण हसलो. मी म्हणलं कसं काय? त्या म्हणलं छान, तुम्ही कसं काय? अशी चर्चा निघाली. आता कोणीतरी मला विचारलं ते कुठून आले, तुम्ही कोणतरी विचारलं ना, ते कुठून कुठले, मला काहीच माहिती नाही, मला त्यांचं नाव पण माहिती नाही.
विचारलं.
किंबहुना त्यांनी जी अशी ती प्रार्थना केली तेव्हा मी म्हणलं हे बहुधा ख्रिश्चन आहे. तर वेगवेगळ्या धर्मातनं चांगल्या गोष्टी घेण्यासारख्या पण आहेत. पण मला काय म्हणायचं आहे की